गढी ग्रामपंचायतच्या वतीने रमजान ईदच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले स्वागत. गेवराई प्रतिनिधी सखाराम पोहीकर. दिनांक 11 एप्रिल रोजी गढी येथे नुरानी मस्जिद समोर गढी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत गोगडे व उपसरपंच राजूभाई पठाण यांनी रमजान ईद निमित्ताने एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. रमजान ईद निमित्त नमाज अदा झाल्यावर सर्व मुस्लिम बांधवांना हिंदू बांधवांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सरपंच विष्णुपंत गोंगडे, उपसरपंच राजूभाई पठाण, ग्रामपंचायत सदस्य गहिनीनाथ उगलमुगले, श्रीचंद शिरसट, अमोल ससाने, रवींद्र मोरे, गोकुळ शिरसट, सुनील मगर, मिरकाळा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक जवरे श्रीकांत शिरसट, नारायण जाधव, युवा नेते राहुल लोणकर इत्यादी पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना शुभेच्छा देताना गडी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत घोंगडे असे म्हणाले की मुस्लिम समाजाचा पवित्र मानला जाणारा सण म्हणजे रमजान महिना. मुस्लिम समाज एक महिना रोजा करून दिवसभर अन्न पाणी न घेता हा उपवास करतात. तेव्हा या पवित्र सणानिमित्त मी सर्व मुस्लिम समाजाला माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने स्वागत करत आहे व येणाऱ्या काळात मी माझ्या परीने मशीदसाठी विकास करण्यासाठी प्रयत्न करेन असे या ईद निमित्त आपणास विश्वास देतो असे जाहीर केले.